पण गेल्या पाच वर्षामध्ये या देशामधला मीडिया, या देशामधली वर्तमानपत्र, या देशामधले पत्रकार, या देशामधले मीडियाचे सगळे मालक धमक्या देऊन बंद करून टाकलेत. बातम्या आमच्या विरोधात छापायच्या नाहीत, आकडे बाहेर येता कामा नाहीत. अहो कुठपर्यंत खोटा प्रचार करतात. म्हणजे ह्यांचे हे जी सगळीची लावारीस कार्टी आहेत ना I T सेलमधली, हे वेगवेगळे बसून नुसते आपले नुसते काय काय वेगवेगळ्या गोष्टी लोकांसमोर आतमध्ये टाकत असतात सोशल मीडियावरती. स्वतःच्या प-, अधिकृत गोष्टींवरती टाकणार नाहीत, बाहेरून वेगवेगळ्या पसरवणार. यातली एक गोष्ट आमच्या हाताला लागली, दाखव रे ती. मोदी फॉर न्यू इंडिया, गरीबों को एक बेहतर जीवन देना मोदी जी के लिए एक नारा नहीं अभिमान है. कांग्रेस सिर्फ गरीबी हटाओ का नारा दे सकती है, कुछ कर नहीं सकती. पिछले तीन साल में सा-, अ, काय सात पूर्णांक पाच करोड़ लोग गरीबों से गरीबी से बाहर आए. फोटो बघताय? बाजूला एका फॅमिलीचा फोटो बघताय? अ? बोलव रे त्यांना, या इकडे. यांचा स्वतःचा घरातला त्यांचा फॅमिलीचा फोटो जो त्यांनी कुठेतरी त्यांनी फेसबुकवरती का कुठेतरी त्यांचा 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 टाकला, तो उचलला आणि त्याच्यावरती मोदींचा फोटो छापून बाहेर स्प्रेड करतायत. त्यांच्या लावारिस कार्ट्यांना लाजही वाटत नाही. आपण कोणाचे फोटो उचलतोय, कोणाच्या जाहिराती करतोय, काय करतोय, काही माहिती नाही. ही अख्खी पाच वर्ष अशी घालवली या लोकांनी. बघून घ्या, ओळख करून घ्या. या त्या, हे ते दिसतंय तुम्हाला, ओळखता येत आहेत? बसा खाली बघा. ए, किती खोटा प्रचार करायचा या माणसा, काही काय मर्यादा आहेत की नाही हो? बरं, हे एक साधं उदाहरण आपल्याला एक साधं छाप सापडलं, अशी केवढी असतील.
त्याला माहिती पण नसेल की आपला वापर होतोय. या गोष्टी करण्यासाठी या देशाने तुमच्या हातामध्ये बहुमत दिलं. इंदिराजींची हत्या झाल्यानंतर जवळपास राजीव गांधींना जे बहुमत मिळालं, त्याच्यानंतर तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातामध्ये एक बहुमत आलं या देशामध्ये, आणि तुम्ही देशाशी खोटं बोलत राहिलात.